नमस्कार, मी हेमंत हेडाऊ नेहमीप्रमाणे तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करतो आजच्या या भागात, ज्याचं नाव आहे Pustakalay प्रेझेंट्स साहित्यकार. दर बुधवारी आपण कोणत्याही एका साहित्य निर्मात्याबद्दल माहिती जाणून घेत असतो. आज देखील आपण एका महान लेखकाबद्दल जाणून घेणार आहोत. त्यामुळे आजचा भाग हा शेवटपर्यंत नक्की पहा, कारण भागाच्या शेवटी मी एक तुम्हाला प्रश्न विचारत असतो, ज्याचं उत्तर तुम्हाला या भागात कुठेतरी सापडेल. म्हणून तुम्ही अगदी मनापासून हा भाग पहा आणि ते उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. चला तर मग जास्त वेळ न वाया घालवता सुरुवात करूया आजच्या भागाला. आज आपण ज्या लेखकाबद्दल जाणून घेणार आहोत ते लेखक भारतीय नाहीत, ते एक अमेरिकन लेखक आहेत. पण ते म्हणतात ना की लेखकाच्या लेखणीला एखादी भाषा असली तरी त्यात उतरलेल्या भावनेला कोणतीही भाषा नसते, ती साता समुद्रपार देखील पोहोचते. तसेच एक लेखक म्हणजे अर्नेस्ट हेमिंग्वे. यांचा जन्म 21 जुलै 1899 रोजी अमेरिकेतील ओक पार्क येथे झाला. हे ठिकाण शिकागो शहराच्या पश्चिमेकडे आहे. त्यांचे वडील क्लेरेन्स एडमंड्स हेमिंग्वे हे एक चिकित्सक म्हणजेच डॉक्टर होते. त्यांची आई ग्रेस हॉल हेमिंग्वे या एक संगीतकार, गायक, संगीत शिक्षिका आणि चित्रकार देखील होत्या. त्यांचे पालक तेथील सुजाण, सुशिक्षित आणि प्रतिष्ठित नागरिक होते. अशा घरात अर्नेस्ट हेमिंग्वे यांचा जन्म झाला. त्यांच्या वडिलांचे लग्न झाल्यानंतर ते त्यांच्या बायकोच्या वडिलांच्या म्हणजेच ग्रेस यांच्या वडिलांच्या घरी राहायचे. त्यांचे नाव अर्नेस्ट मिलर हॉल असे होते. त्यांच्या नावावरूनच अर्नेस्ट हेमिंग्वे यांचे नाव अर्नेस्ट असे ठेवण्यात आले. त्यावेळी तिकडे मुलं आणि मुलींमध्ये भेदभाव न करण्यासाठी चळवळ सुरू होती. ही चळवळ विक्टोरियन अधिवेशनाखाली सुरू होती. त्यामुळे अर्नेस्ट हेमिंग्वे यांची आई देखील या चळवळीचे पालन करायची. मुलं आणि मुलींमध्ये फरक नसावा म्हणून त्यांनी तब्बल 3 वर्ष अर्नेस्ट हेमिंग्वे यांचे केस कापले नाही आणि त्यांना मुलींसारखे कपडे घातले. तुम्ही अर्नेस्ट हेमिंग्वे यांचा बालपणीचा फोटो इथे पाहू शकता. शिवाय त्यांच्या या फॅमिली फोटोमध्ये देखील तुम्हाला ते मुलींच्या कपड्यांमध्येच दिसते. त्यांना एकूण 5 बहिणी होत्या. त्यांची आई एक संगीतकार होती, त्यामुळे त्यांनी अर्नेस्ट हेमिंग्वे यांना लहानपणीच सेलो हे वाद्य वाजवायला शिकवले गेले होते. त्यांच्या आईच्या संगीताच्या धड्याचे वर्णन आपल्याला त्यांच्या लेखनशैलीत दिसून येते. त्यासाठी तुम्ही त्यांची For Whom the Bell Tolls ही कादंबरी नक्की वाचा. त्यांच्या आईप्रमाणे त्यांच्या वडिलांनी देखील त्यांचा बऱ्याच गोष्टी शिकवल्या गेल्या, ज्या आयुष्यात जगण्यासाठी खूप उपयोगी ठरल्या. त्यांच्या वडिलांनी त्यांना वूडक्राफ्ट शिकवले, म्हणजेच जंगलातील लाकडे कापून त्यापासून जगण्याच्या गोष्टी बनवणे. शिवाय त्यांनी त्याला जंगलात जाऊन शिकार करणे, पाण्यात मासे पकडणे आणि एकट्याने जंगलात राहणे या गोष्टी शिकवल्या. त्यांचं म्हणणं आहे की त्यांच्या वडिलांच्या या शिकवणीमुळेच त्यांच्यात साहस आणि दुर्गम भागात एकटं राहण्याची आवड निर्माण झाली. 1913 ते 1917 दरम्यान ते राहत्या ठिकाणी म्हणजेच ओक पार्क येथील ओक पार्क आणि रिव्हर फॉरेस्ट हायस्कूलमध्ये त्यांनी शिक्षण घेतले. इथेच ते boxing, track and field, water polo आणि फुटबॉल देखील शिकले आणि त्यांच्या स्पर्धा देखील केल्या. त्यांनी त्यांच्या मोठ्या बहिणीसोबत मिळून 2 वर्षे शाळेच्या ऑर्केस्ट्रामध्ये देखील भाग घेतला. पुढे मग हायस्कूलमध्ये गेल्यानंतर त्यांनी 2 वर्षातच शाळेचे वर्तमानपत्र आणि वार्षिक पुस्तक संपादित केले. हायस्कूल सोडल्यानंतर कॅन्सस सिटी स्टार या वृत्तपत्रासाठी रिपोर्टर म्हणून काम करू लागले.
तिथे त्यांनी फक्त 6 महिने नोकरी केली. तरी लहान वाक्य वापरा, प्रथम लहान परिच्छेद वापरा, जोरदार इंग्रजी वापरा आणि सकारात्मक व्हा, नकारात्मक नाही ही लेखनशैली शिकून त्याचा वापर केला, जी पुढे आपल्याला त्यांच्या लिखाणातून दिसून येते. हीच त्यांची लेखनशैली त्यांचा पाया बनली. अर्नेस्ट हेमिंग्वे यांना युद्धात जायचे होते तेव्हा पहिल्या महायुद्धाचं वातावरण सगळीकडे होतं. त्यामुळे त्यांनी देखील USA सैन्यात भरती होण्याचा प्रयत्न केला, पण त्यांची दृष्टी कमजोर असल्यामुळे त्यांची सैन्यात भरती होऊ शकली नाही. पण त्यांना युद्धात जाण्याचा काहीतरी सहभाग असावा त्यांना असं वाटत होतं. त्यामुळे त्यांनी रेड क्रॉस भरतीमध्ये भाग घेतला. रेड क्रॉस ही एक मानवतावादी संघटना आहे, ही एक चळवळ आहे जिचे काम मानवी जीवन आणि आरोग्याचं रक्षण करण्याचे आहे. रेड क्रॉसमध्ये भरती झाल्यानंतर त्यांनी इटलीतील अमेरिकन रेड क्रॉस मोटर कॉर्प्समध्ये रुग्णवाहिका चालक म्हणजेच ॲम्ब्युलन्स ड्रायव्हर म्हणून काम करण्यासाठी सुरुवात केली. आता तुम्ही म्हणाल की त्यांना तर युद्धात सहभाग घ्यायचा होता, तर मग रुग्णवाहिका चालक का झाले? तर तुम्हाला सांगू इच्छितो, अमेरिकन रेड क्रॉस मोटर कॉर्प्सची स्थापना रेड क्रॉस यांनी केली होती आणि यांचं काम होतं की युद्धा ठिकाणी सैन्य पुरवठा, सामग्री पुरवठा करण्यासाठी वाहतूक पुरवठा करणे, USA आर्मीला आणि नेव्हीला मदत पुरवणे, जखमी सैनिकांना घेऊन जाणे ही यांची कामे होती. म्हणून अर्नेस्ट हेमिंग्वे हे काम स्वखुशीने करू लागले. हे काम करून ते युद्धात आपला सहभाग दाखवत होते. अर्नेस्ट हेमिंग्वे यांच्या कामाचा पहिला दिवस होता तेव्हा जर्मनीने तोफांचा वर्षाव केला होता. तेव्हा त्यांना महिला कामगारांचे तुकडे केलेले अवशेष जमवण्यासाठी स्फोटाच्या ठिकाणी पाठवण्यात आले होते. त्यांनी त्यांच्या 1932च्या डेथ इन the afternoon या पुस्तकात या घटनेचे वर्णन केले. रुग्णवाहिका म्हणून काम करत असताना त्यांचा गणवेशातील त्यांचा हा फोटो पाहू शकता. 8 जुलै रोजी सैनिकांच्या कॅन्टीनमध्ये सिगरेट आणि चॉकलेट पोहोचवल्यानंतर त्यांचा एक गंभीर अपघात झाला. त्यांना खूप दुखापत झाली, तरी त्यांनी पर्वा न करता इटालियन सैनिकांना बचावासाठी मदत केली. त्यांच्या या कामगिरीबद्दल त्यांना क्रॉस अल मॅरिटो हा सन्मान देण्यात आला. जखमी झाल्यामुळे त्यांना हॉस्पिटलमध्ये बरे होण्यासाठी पाठवले गेले. ते इतके जखमी होते की ते जवळजवळ 6 महिने हॉस्पिटलमध्येच होते. उपचार सुरू असताना तेथील नर्स ॲग्नेस वॉन हिच्या प्रेमात ते पडले. 1919मध्ये ते बरे होऊन अमेरिकेत परत आले. त्यांना विश्वास होता की ते दोघे पुन्हा कायमचे एकत्र येतील आणि लग्न करतील. परंतु एक दिवस त्यांना तिच्याकडून पत्र आलं आणि त्यात लिहिलं होतं की ती एका इटालियन अधिकाऱ्याच्या प्रेमात आहे आणि लग्न करणार आहे. यामुळे अर्नेस्ट हेमिंग्वे यांच्यावर खूप गहरा परिणाम झाला. ते उद्ध्वस्त झाले आणि आतून खूप तुटले. याचा परिणाम पुढे खूप वाईट झाला. त्यांनी कदाचित ठरवलं होतं की आपला प्रेमभंग यापुढे होऊ द्यायचा नाही, तर आपणच प्रेमभंग करायचा. याच भावनेतून पुढे त्यांचे 4 वेळा लग्न झाले. त्यांचं लग्न झालं होतं तरी ते दुसऱ्या मुलीशी प्रेम करायचे आणि आधीच्या बायकोशी डिवोर्स घ्यायचे. दुसऱ्या महायुद्धात देखील त्यांनी त्यांचा सहभाग द्यायचे ठरवले होते. तेव्हा त्यांची पत्नी मार्था यांना त्यांनी फक्त पत्रकारिता करावी असं वाटत होतं, पण ते ऐकले नाहीत. त्यांवरून त्यांचे भांडण देखील झाले.
शेवटी ते कॉलियर्स या मासिकेसाठी फ्रंटलाईन रिपोर्टर म्हणजेच युद्धभूमीवर त्या ठिकाणी जाऊन आपला जीव धोक्यात घालून तेथील बातमीचा पुरवठा केले. त्यांचं संपूर्ण आयुष्य पाहिलं तर त्यांनी खूप लहरीपणे आपलं जीवन घालवलं आहे. परदेशात तसं वातावरण देखील आहे. आपल्या भारतात मात्र नाते आणि संबंध यांच्या जबाबदाऱ्या असतात. पण त्यांनी बऱ्याच गोष्टींसाठी संघर्ष देखील केला. शिवाय लिखाणात त्यांच्या हात कोणी पकडू शकत नव्हता, म्हणून त्यांना त्यांच्या The Old Man and the Sea या कादंबरीसाठी नोबेल पुरस्कार देखील मिळाला. प्रवास दरम्यान प्रायव्हेट जेटच्या 2 वेळा अपघातामुळे ते 2 वेळा गंभीर जखमी देखील झाले. या अपघातामध्ये त्यांचा पुढचा धड आणि दोन्ही हात आणि पाय, ओठ पूर्ण भाजले होते. शिवाय एक किडनी आणि यकृत देखील फुटला होता, खांदा तुटला होता, शिवाय डोक्याची कवटी देखील थोडी तुटली होती. या अपघातामुळे त्यांना खूप शारीरिक दुखापत झाली होती. या अपघातामुळे रोज मद्यपान करणारे अर्नेस्ट हेमिंग्वे आणखी मद्यपान करू लागले. त्यांच्या दारूचे प्रमाण आणखी वाढतच गेले, ज्यामुळे ते कधी बरेच झाले नाही. त्यांच्या वडिलांनी आत्महत्या केली होती. त्यावेळी ते म्हणाले होते की माझा देखील शेवट असाच होणार आहे. शेवटी तेच झाले. 2 जुलै 1961च्या पहाटे त्यांनी त्यांच्या आवडत्या शॉटगनने स्वतःवर गोळी झाडली. अर्नेस्ट हेमिंग्वे यांचा उनाड बिनधास्त असलेले आयुष्य इथेच संपलं, पण ते अजूनही जिवंत आहेत. त्यांच्या लिखाणातून, त्यांच्या प्रत्येक एक शब्दातून ते जिवंत आहेत. Three Stories and the Poem, In Our Time, The Torrents of Spring, The Sun Also Rises, Men Without Women, A Farewell to Arms, Death in the Afternoon, Winner Take Nothing, Green Hills of Africa, To Have and Have Not, The Fifth Column and the First 49 Stories, For Whom the Bell Tolls, Across the River and Into the Trees, The Old Man and the Sea. हे जे शेवटचं पुस्तक मी जे सांगितलं ना, The Old Man and the Sea, या पुस्तकाचा रिव्ह्यू आमच्या पुढच्या भागात म्हणजेच या शनिवारी येणार आहे. त्यामुळे हा भाग पाहिलात तर तो देखील भाग पहा. या व्यतिरिक्त त्यांचं आणखी लिखाण देखील असू शकलं असतं, पण एका प्रवासादरम्यान त्यांच्या पहिल्या पत्नीकडून त्यांच्या लिखाणाच्या वह्या असलेली ट्रंक हरवली. त्यामुळे ते लिखाण कधी प्रकाशितच झाले नाही. पण त्यांचे जे प्रकाशित साहित्य आहे ते देखील आपल्याला खूप अनमोल ठरतात. तर मग कसा वाटला आजचा भाग? आता वेळ झाली आहे याच भागावर प्रश्न विचारण्याची. तर आजचा प्रश्न आहे की दुसऱ्या महायुद्धादरम्यान अर्नेस्ट हेमिंग्वे यांनी कोणत्या मासिकेसाठी पत्रकारिता केली? या प्रश्नाचं उत्तर पटकन खाली कमेंट करून सांगा. मी वाट पाहतोय. आणि हो, सबस्क्राईब करायला तुम्ही फार विसरता, मला पुन्हा आठवण द्यावी लागते. करून घ्या पटकन आणि शेअर देखील करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत काही ना काही वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल.